ऐन सणासुदीच्या दिवशी नगरमध्ये घडला थरार. भावाला शिवीगाळ केल्याचा आला राग आणि चाकून खून. नगर शहरामध्ये प्रत्येक दिवशी कुठे ना कुठे काही ना काही गुन्हेगारी होत असते. सुरुवातीला शाब्दिक वाटणारा वाद कधी हाणामारीत त्यांना खुनात रूपांतर होतो हे कळतच नाही. अशा घटना सतत घडत आहेत. सणासुदीच्या दिवशी देखील नगर शहरामध्ये दोन तरुणामध्ये वाद निर्माण झाला आणि या वादाचे रूपांतर हाणामारीत झालं आणि यातून एका तरुणाचा खून झाल्याची घटना घडली आहे. शहरातील कल्याण बायपास या परिसरामध्ये हा प्रकार घडला आहे. भावाला शिवीगाळ केल्याचा राग मनात धरून एका युवकाने त्याचा खून केल्याची धक्कादायक माहिती नुकतीच मिळाली आहे. MIDCतील दूध डेअरी चौकामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी सायंकाळी घडली. माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक संपत भोसले, MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी रुग्णालयामध्ये धाव घेतली. प्रतिनिधी शब्बीर सय्यद, NTV news Marathi, Ahmednagar.